गुड मॉर्निंग गाईस, आजचा सातवा दिवस. आता आम्ही जात आहोत दिघी ते देवघाट. जय हरी विठ्ठल माऊली.
निघालो काय आपण?
आता जाणार आपण हडपसर. जेवणाचं ठिकाण आहे तिकडे हडपसरला.
हरिओम विठ्ठल, हरिओम विठ्ठल, विठ्ठला विठ्ठला, रामकृष्ण.
भरपूर पाऊस पडत आहे आता. सकाळी सहा वाजलेले आहेत आणि वारकरी एक लाईनीने चालत आहे. तुम्ही बघू शकता किती पाऊस आहे इकडे. आम्ही पुण्यामध्ये आहे आणि आम्ही जात आहोत हडपसरला अठरा किलोमीटर. वारकरी जात आहे एक लाईनीने. आता आम्ही जाणार आहोत हडपसर जेवायला. सर्व वारकरी येत आहे पाठीमागून. रामकृष्ण हरी, जय जय हरी विठ्ठल. रामकृष्ण हरी, जय जय हरी विठ्ठल. भारत माता की जय. रामकृष्ण हरी पांडुरंगा. आपले इंडियन आर्मी जात आहे. भारत माता की जय. क्लायमेट एक नंबर झालेला आहे आता. वारकरी मस्त चालत आहे, हडपसरला जाणार आहे. वारकरी आता रोड क्रॉस करत आहे. आता आम्हाला लेफ्ट साईडला जायचं आहे टर्निंगला. आमची नाश्त्याची गाडी येणार आहे. रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी. थांबले ते.
सकाळी आता आठ वाजलेले आहेत. अजून आम्हाला पंधरा किलोमीटर जायचं आहे. आता मी जात आहे कल्याणी नगरमध्ये. आमचा तिकडे नाश्ता आहे कल्याणी नगरमध्ये. सर्व वारकरी येत आहे आता.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय हरी विठ्ठला माऊली. आम्ही पोचलेलो आहेत कल्याणी नगरमध्ये. बघा, गुरु नानक डेअरी आणि स्वीट या हॉटेलमध्ये आम्ही नाश्ता करत आहे आता. सर्व वारकरी स्पेशल नाश्ता. सर्वांनी बघू शकता, सर्वांसाठी कचोरी फ्रीमध्ये दिलेले आहे गुरु नाना डेअरी आणि आम्हाला स्पॉन्सर दिलेले आहेत, त्याचा लाभ घ्यावा सर्वांनी. आभार,
मनापूर्वक आभार.
Thank you. नगरमध्ये पोचलेले आम्ही पुण्याला. आमचे वारकरी येत आहे पाठीमागून. जितेंद्र आंबोले पहिला बावटा चालवत आहे आता. बघू शकता तुम्ही, एक लाईनीने येत आहे. कल्याणी नगरमध्ये पोचलो आणि भरपूर पाऊस झालेला आहे आणि भरपूर ट्रॉफिक आहे इकडे पुण्याला. बघू शकता तुम्ही किती ट्रॉफिक आहे. ट्रेन जात आहे आता आणि वारकरी आता ट्रेन क्रॉस करणार आहेत. बघू शकता याच्यात आणि पुढचे वारकरी बसलेले आहेत. वारकरी आता ट्रेनच्या पत्रीवर आराम करत आहे. बघा कसे बसलेले आहेत. मॉर्निंगला चालत असतात. भरपूर किलोमीटर कापायचं असतं दिवसाला. गाडी आमची दिसली आहे आता. बुद्धगल्ली पदयात्रा मंड मंडळ आहे आता इकडे. पॅलेस आहे इकडे. जेवण झाल्यावर नंतर निघाले आहेत वारकरी देवघाटला. रोड क्रॉसिंग करताना दिसतात. देव आळंदीची पालखीचा स्टॉप आहे इकडे. पालखी गेलेली आहे आता पुढे आणि आम्ही पालखीच्या एक दिवस मागे आहे. देवघाट चालू होणार आता आणि हा देवघाट लागलेला आहे आम्हाला छोटासा. आणि गाडी पण येतात स्पीडने आणि आम्हाला आता नाश्ता भेटणार आणि आम्हाला गाडी दिसलेली आहे आणि आम्ही आता चाय पाणी पिणार आहे.
जितेंद्र आंबोले जात आहे आता. देवघाट चालू झालेला आहे. बघा कसे रोड आहेत आता इकडे पण. गाड्या पण इकडे थोड्या स्पीडला येतात. देवघाट करत आहे आम्ही.
आणि त्यानंतर जाणार आहे उद्या जेजुरी गडावर. आता आम्हाला रात्री जेवण आहे
देवगडला.
आज आम्ही राहणार आहे देवगडला.
आम्ही चाललो गोडीगावात.
काय गोडी गावात नाही जाणार.
उद्या आम्ही जेजुरी जाणार. पंचवीस किलोमीटर बाकी आहे. आता सत्तावीस दाखवत आहे. अजून आम्हाला पुढे जायचं आहे देवघाटला, वस्तीला. तिकडे आमचं रात्रीचं होल्ड आहे. उद्या सकाळी आम्ही जेजुरी जाणार आहे. खंडोबा महाराज की
जय. महाराज.
जय मल्हार. माऊली. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय पंढरीनाथ भगवान की जय.
बाजू बाजू.
रामकृष्ण हरे. जय हरी विठ्ठल.
जय हरी विठ्ठल. येलकोट येलकोट.
जय मल्हार.
सदानंदाचा, आई माऊलीचा, हरा हरा.
पंढरीनाथ महाराज की. वारकरी आलेले आहेत विठ्ठलाच्या दर्शनासाठी. भेट झालेली आहे आता आमची बुधा गल्ली पदयात्रा मंडळ. ते लोक पण आलेले आहेत विठ्ठलाच्या दर्शनासाठी. पांडुरंगा विठ्ठला विठ्ठला, जय हरी विठ्ठल.
रामकृष्ण हरी.
आता आम्ही जेवायला बसणार.